हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत माझी Devpuja म्हणजे देवांची मांडणी वगैरे शेअर करणार आहे. मी देवांची मांडणी माझ्या देवघरात कशी करते किंवा काय हे सगळं शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. आणि मग तुम्ही आणि एक अशी गोष्ट पण मी सांगणार आहे तुम्हाला जी की आपल्याला देवघरात चुकूनही ठेवायची नाही, पण ती मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पूजा करायच्या सगळ्यात अगोदर आपल्याला ही गोष्ट करायची असते, म्हणजे दिवा प्रज्वलित करायचा असतो आणि तिथूनच मग आपल्या पूजेला सुरुवात होत असते. पूजा म्हणजे दिव्याच्या साक्षीने आपण पूजा करतो. तर पहिल्या पायरीवर आपल्याला आपल्या इष्टदेवांना ठेवायचं असतं. म्हणजेच आता मी स्वामींना इष्टदेव मानते म्हणून त्यांचा फोटो मी पहिल्यांदा ठेवला आणि त्या शेजारी माझ्याकडं विठ्ठल रुक्मिणी आईची फ मूर्ती आहे, मग ते ठेवलं आहे. आणि आता दुसऱ्या पायरीवरती आपल्याला आपले सगळे टाकांचे देव ठेवायचे असतात. तर इष्टदेवांच्या उजव्या साईडला आणि आपल्या डाव्या साईडला आपण कुलदैवत म्हणजे जे पुरुष कुलदैवत असतात ते ठेवायचे आणि इष्टदेवांच्या डाव्या साईडला आणि आपल्या उजव्या साईडला स्त्री कुलदैवत म्हणजे जसं की देवी कुठली जी टाकातल्या देवी असतात त्या. तर मग माझ्या घरात एकूण सात टाक आहेत, तर मी त्याच पद्धतीने ठेवलेले आहेत सगळे मांडणी करून. सगळ्यात अगोदर मल्हारी मार्तंड जे आहेत ते आणि त्यानंतर त्यांचे उपदेव म्हणजे भैरोबा, विरोबा आणि इकडच्या साईडने अगोदर राशींची देवी आणि मग ते दुर्गा माता वगैरे असे आहेत सात, ब म्हणजे प्रत्येकाच्या घरातले वेगळे वेगळे असतात. त्यानंतर तिसऱ्या पायरीवर सगळ्या मूर्ती ठेवायच्या असतात. तर पहिल्यांदा सगळ्यात अगोदर आपल्याला गणपती बाप्पाच ठेवायचे असतात. गणपती बाप्पांनंतर बाळकृष्ण, बाळकृष्णानंतर माझ्याकडे एक छोटीशी गाई वासरूची मूर्ती आहे, तर ती पण मी तिथेच ठेवत असते, कारण गाई वासरू हे बाळकृष्णांना प्रिय आहे, त्यामुळे त्यांच्याजवळच बाळकृष्ण गाई वासरूची मूर्ती. त्यानंतर कुलदेवी आपली जी तुळजाभवानी आई आहे ती, त्यानंतर लक्ष्मी माता, धनलक्ष्मी मातेची मूर्ती आहे माझ्याकडे ती, आणि त्यानंतर अन्नपूर्णा माता.
आणि अन्नपूर्णा मातेनंतर पिंड ठेवली आणि पिंडीनंतर आपल्याला कुठलाही देव ठेवायचा नसतो, त्यामुळे महादेवाची पिंड सगळ्यात शेवटी ठेवली जाते आणि उत्तरेकडं त्याचं निमुळती बाजू उत्तरेकडं केलेली आहे, अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे. आणि महादेवाच्या शेजारी अन्नपूर्णाच ठेवावी, कारण अन्नपूर्णा हे पार्वती मातेचं रूप आहे आणि पार्वती माता आणि महादेव हे पती पत्नी आहेत, त्यामुळे त्यांना जवळजवळच ठेवलं जातं. आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती क कायम कुठल्याही धान्यात ठेवावी, म्हणजे गहू, तांदूळ वगैरे काही पण आपण धान्य ठेवावं, कारण अन्नपूर्णा माता ही अन्नाची देवता आहे त्यामुळे. आणि मग त्यामुळे मी एक वाटी गच्च भरून तांदूळ ठेवलेत आणि त्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवली आहे. आणि गच्च भरूनच धान्य ठेवावं, अर्धवट नाही ठेवावं, कारण मग जितकं आपण गच्च भरून ठेवू तेवढंच आपल्या घरात पण गच्च भरून राहतं अन्न, असं मान्यता आहे त्यामुळे. आणि त्यानंतर माझ्याकडे हे सगळे छोटे छोटे हार आहेत, हे सगळ्या देवींसाठी देवांसाठी केले म्हणजे घेतलेले आहेत मी, तर हे मी सगळ्यांना घालून घेते. आणि त्यानंतर मग महादेवांना पण मी असा हार, महादेवांच्या पिंडीला पण हार आहे आणि महादेवाच्या पिंडीवर मी बेलाचं पान पण ठेवत असते, एक चांदीचं बेलपान आहे माझ्याकडे ते. आणि महादेवाच्या पिंडीनंतर कुठलाही देव नसतो ठेवायचा. मग त्यानंतर सगळे आपल्या घरातले यंत्र वगैरे ते ठेवायचे किंवा मग आपल्या शंख घंटी हे ठेवायचं. आणि त्यानंतर म्हणजे आता ना मी हे ठेवते दिवटी बुदले, तर इष्टदेवांच्या उजव्या साईड सॉरी डाव्या साईडला आपल्याला दिवटी बुदली आणि त्रिशूळ मी ठेवला आहे. आणि ईश्वरदेवा इष्टदेवाच्या उजव्या साईडला आपला मंगल कलश असतो आणि आपल्या डाव्या साईडला. तर आता या ठिकाणी मी ठेवलेले आहे दिवटी बुदली आणि त्रिशूळ पण ठेवलेलं आहे आणि त्रिशूळवरती डमरू आणलेलं आहे मी असं एक छोटंसं, ते पण ठेवलेलं आहे. त्यानंतर आता मला ना इष्टदेवांच्या डाव्या साईडलाच शंख पण ठेवला जातो. तर शंख कधी पण मोकळा नाही ठेवायचा, त्यात थोडंसं पाणी भरूनच ठेवायचं. तर इथं मी शंख ठेवलेलं आहे, शंख आणि हे खालचं कासव स्टँड आहे. आणि शंखाची निमुळती बाजू कायम उत्तरेकडेच करायची, जसं की आपण ह्याची बाजू बाजूने उत्तरेकडे करतो महादेवाच्या पिंडीची, तशाच पद्धतीने. आणि शंख हे कायम पाण्यात असतो, त्यामुळे मग त्याला असं कोरडं नाही ठेवायचं, पाणीच टाकायचं त्याच्यात. आणि त्यानंतर मग आता मी इथं खाली कवड्या एक्झॅक्ट लक्ष्मी मातेच्या खाली समोर ठेवलेल्या आहेत आणि त्यानंतर कासव ठेवलेलं आहे. तर त्यानंतर मग कासव मी ह्या तांदळात का ठेवलं, कारण माझ्या कासवाच्या खाली आकडे आहेत. ज्या कासवाच्या खाली आकडे असतात ते कासव तांदळात ठेवायचं आणि जे प्लेन असतं ते पाण्यात ठेवायचं. तर इथं ना मी आता श्रीयंत्र पण ठेवलं आहे. श्रीयंत्र कधीच असं मोकळं ठेवायचं नाही, त्यावरती थोडं का होईना कुंकुमार्चन केलेलंच पाहिजे. तर मी आता इथं सोळा वेळा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा मंत्र म्हणून, नवार्णव मंत्र म्हणून हे केलं आहे कुंकुमार्चन. आणि संध्याकाळी मग मी श्रीसूक्त, विष्णू सहस्र ए सॉरी व्यंकटेश स्तोत्र आणि बाकीचे पण सगळे मंत्र म्हणून मग करत असते संध्याकाळी. पण सकाळी फक्त एवढंच करते आपलं ओम ऐं ह्रीं क्लीमचा मंत्र म्हणून. आणि त्यानंतर मग त्या त्याच्यावरती ना कमळगट्ट्याची माळ ठेवायची. कमळगट्ट्याची एकशे आठ मण्यांची माळ आहे माझ्याकडे. कुणी कमी मण्यांची पण ठेवतं, पण मी तरी हे मानते की कमळगट्ट्यांची एकशे आठ मणी, एकशे आठ कमळं महा महालक्ष्मीला वाहिलेले चांगले असतात आणि ते आपलं आपण वाहू शकत नाही म्हणून एकशे आठ कमळाचे मणीची माळ आपण त्यावरती ठेवायचे, म्हणजे ते एकशे आठ कमळ वाहिल्याचं पुण्य आपल्याला भेटतं. आणि त्यानंतर मग आता इकडं साईडलाच एक पाट आहे छोटासा, असं ज्या म्हणजे शंख ठेवला तसाच पाट आहे, तर त्या पाटावरती मी घंटी ठेवली. पण का काय माहिती कॅमेराचा अँगल सेट नाही झाला आणि तिकडचं शूटच नाही झालं आणि मला वाटलं की शूट झालं आहे. तर तिथं घंटी आणि एक गजलक्ष्मी ठेवली आणि इकडं शंख आणि एक गजलक्ष्मी असं पद्धतीने ठेवलेलं आहे. तर पुढे तुम्हाला दिसेलच. तर त्यानंतर ना इथं आता हे सगळे हे झाले ना, त्यानंतर आपल्याला माझ्याकडे एक चांदीचा कॉईन आहे, त्याच्यावरती लक्ष्मी आणि गणपती मातेचं ए सॉरी लक्ष्मी माता आणि गणपती बाप्पांचं हे मूर म्हणजे चिन्ह आहे आणि मग ते पण मी ठेवत असते देवपूजेत. त्यानंतर एक हे कुबेर यंत्र आहे, हे पुठ्ठ्याचंच आहे, पण मग जोपर्यंत म मी कुबेर यंत्र मोठं घेत नाही तोपर्यंत मी हेच पूजते. आणि त्याच्यावरती ना हळद टाकून ठेवते. आणि ते कधी पण ज कोणतंही यंत्र जमिनीला लागून ठेवावं, असं उंच उभं करून नाही ठेवावं. आणि त्यानंतर माझ्याकडे एक छोटं पिरॅमिड आहे, तर मी ते स्वामींच्या शेजारीच ठेवते, कारण पिरॅमिडमध्ये ना शक्ती अशी शक्ती असते की सगळी पॉझिटिव्हिटी ते स्वतःकडं आकर्ष आकर्षित करत असतं आणि मग ते आपण गेलो ना तर आपल्यावर रिलीज पण करत असतं. त्यानंतर मग मी इथं स्वामींचा नैवेद्य ठेवते आणि भरीव चौकोन मंडल करून मी पाणी आणि नैवेद्य ठेवला आहे. तर देवघरात एक का होईना असा तांब्या भरून ठेवलेलाच पाहिजे पाण्याचा. कुणी कुणी तर उतरण ठेवतं, एक पाण्याची एक धान्याची, पण मी हे ठेवते. आणि त्यानंतर ना इथं आता मी मंगल कलश ठेवला आहे. इष्टदेवाच्या उजव्या साईडला ना आपल्या डाव्या साईडला आपल्या कुलदेवीचा मंगल कलश असतो. आणि मंगल कलशचे हे जे नागिनीचे पान आहेत ना छोटे छोटे दिसत आहेत, ते माझ्याच वेलाला आले होते ना, तर मग मी तेच तोडून लावले. तर मी आत्ता छोटंसं वेल लावलेलं आहे ना, तर त्याला हे पानं आले होते. त्यानंतर मग आता रांगोळी काढायची.
जेव्हा पूजा कंप्लीट होते त्यानंतर रांगोळी काढायची. पूजेसमोर रांगोळी असेल ना तर पूजा एकदम प्रसन्न दिसते आणि देव पण आपल्यावरती प्रसन्न होतात. देवांना रांगोळी खूप आवडते आणि लक्ष्मी मातेला तर खूप आवडते रांगोळी. त्यामुळे आपण आपल्या दारात पण कायम रांगोळी काढायची आणि देवघराच्या समोर पण मी काढतच असते. आणि मी ना इथंही गायत्री पद्माची रांगोळी आहे तर तीच मी साच्याच्या साहाय्याने काढलेली आहे. तर त्याच्यावरती पण हळदी कुंकू व्हायचं, रांगोळी पूर्णपणे पांढरी अशी ठेवू नये, त्याच्यावरती पण हळदी कुंकू व्हायला म्हणजे एक तर कलरची काढावी, नाही तर मग वाही हळदी कुंकू व्हावं, म्हणजे जेणे करून ती पूर्ण पांढरी दिसणार नाही. आणि हळदी कुंकू वाहिल्यानंतर तर पूर्ण पांढरी रांगोळी आणि त्यावर वाहिलेलं हळदी कुंकू खूप भारी वाटते अशी रांगोळी, म्हणजे पर्सनली मला खूप आवडते. आणि त्यानंतर ना आता सगळे फुलं वाहून घेते मी. तर मी इथलेच म्हणजे माझ्या गॅलरीत काही आलेले किंवा खालून थोडेसे आणले असे काही फुलं आणलेले, तर विकतचे आणले ना तर ते खूप भरगच्च असं छान दिसतं, पण झाडांचे पण वाहिले तर छान दिसतात. तर मी जास्त करून असेल नाही इथं तर नाही आणत विकतचे, जर नसतीलच तर आणत असते. तर मी स्वामींच्या पुढे पिवळं फुल ठेवलेले आहे. ज्या ज्या जे देवतेंना जे ते कलर आवडतात ना तर त्या कलरचे फुलं आपण त्यांना वाहिलेले चांगले असतात. जर अवेलेबल असेल तर मी वाहत असते आणि नसेलच तर मग जे असेल ते धकून घेते. कधी कधी तर फुलं पण नसतात, पण ठीक आहे. तर त्यानंतर मग मी अबोलीचं फुल सगळ्या टाकांना वाहिलं. त्यानंतर महादेवांना व्हाय व्हाईट कलरचं फुल आवडतं म्हणून त्यांना व्हाईट कलरचं माझ्याकडं बटन शेवंतीचं फूल आहे, तर ते आले होते झाडाला दोन, तर मग मी त्यातलं एक महादेवांना वाहिलं. आणि बाकीच्या सगळ्या देवांना मग गुलाबाचे फुलं होते छोटे छोटे, तर ते वाहिले. आणि आता बाकीचे जे यंत्र वगैरे आहेत किंवा गजलक्ष्मी, कवड्या, कासव, शंख, घंटी ह्या सगळ्याला पण मी फुलं वाहिले. मग जे जे असं उरलेलं होतं ना तर ते म्हणजे अबोलीचे होते तर मग ते वाहिले. म्हणजे मला सगळं <laughs> फुलंसुद्धा ॲडजस्ट करून लावावे लागतात की ते दिसायला छान दिसलं पाहिजे ना, मध्येच गुलाब मध्येच अबोली असं नको म्हणून मग मी सगळ्या अगोदर हे वाहून घेतले. आणि मग जर जास्त एक्स्ट्रा उरले ना तर मग जिथं वरती जागा आहे ना थोडी थोडी उरलेली ह्याच्या टाकाच्या देवांच्या समोर, तर मग तिथं पण मी ठेवून दिले. कारण ह्या फुलांचं ठेवून तरी काय करायचं. आणि हे अबोलीचे फुलं ना उलट सगळ्यात जास्त दिवस ताजे राहतात, पण आपण दुसऱ्या दिवशी तर काढतोच, पण दुसऱ्या दिवशीपर्यंत टवटवीत राहतात. बाकीचे तरी सुकतात पण ते टवटवीत राहतात फुलं आणि छान पण दिसतात आणि फ्रेश असे दिसतात. आणि त्याचा गजरा तुम्ही केला असेल कधी तर पाहिलं असेल तर दोन दोन तीन तीन दिवस गजरा त्याचा सुकतच नाही, सुकला तरी तो तसाच दिसतो. तर हे खास वैशिष्ट्य आहे अबोलीच्या फुलांचं. तर दोन होते व्हाईट कलरचे फुलं, तर मग दुसरं पण मी महा महादेवांच्या शेजारीच ठेवून दिलं. आणि ह्याच्यावरती मंगल कलशवरती पण एक सुपारीचं फूल ठेवलं. त्यानंतर आता मी धूप लावून घेते. तर इथं मी कप धूपच लावत असते आणि त्याच्यावरती हा शंभर टक्के प्युअर भीमसेनी कापूर आहे माझ्याकडे. तर तो कापूर मग मी त्या धूपला लावून देत असते आणि कापूर कापराने धूप धूप पण लवकर म्हणजे पेटले जाते. आणि त्याच निमित्ताने आपल्या घरात कापूरची पण हा म्हणजे कापूरचा पण धूर होतो, धूपचा पण धूर होतो. आणि तेलाचा दिवा एक साईडला लावलेला आहे मी आणि दुसऱ्या साईडला तुपाचा दिवा लावते. तर आपल्या डाव्या साईडला आणि देवांच्या उजव्या साईडला तुपाचा दिवा असावा आणि आपल्या डा उजव्या साईडला आणि देवांच्या डाव्या साईडला तेलाचा दिवा असावा. तर ते मी त्याच पद्धतीने लावलेलं आहे. नंतर तुपाच्या दिवाच्या मी असे दिवेच बनवून ठेवलेले आहेत छोट्या छोट्या पंत्यांमध्ये. त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि आता तुम्हाला सांगितलं होतं मी एक गोष्ट चुकूनही आपल्याला देवघरात ठेवायची नाही आहे, ती म्हणजे काडीपेटी. तर काडीपेटी देवघरात ठेवत नाहीत कारण ती आग लावण्याचं काम करते, त्यामुळे ती ना कधीच देवघरात ठेवायची नाही. म्हणजे खूप जणांना सवय असते की दिवा लावला का देवाची तिथंच कुठेतरी काडीपेटी ठेवतात. मी पण तेच करायचे, पण मला पण आत्ताच माहीत पडले तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. त्यामुळे मग आता मी तुमच्यासोबत शेअर करते की काडीपेटी चुकूनही आपण देवघरात ठेवायची नाही, चांगलं पण नसतं ते आणि निगेटिव्हिटी असते काडीपेटीमध्ये भरपूर. त्यामुळे आपण पूजेच्या ताटात वगैरे पण कुणी कुणी ठेवतं की देवा लावून तिथंच काडीपेटी, पण तसं ठेवायचं नाही, देवघरात पण ठेवायचं नाही, काडीपेटी दुसऱ्या ठिकाणी ठेवायची. आणि त्यानंतर आता आपण घरात कसं रांगोळ्या वगैरे काढल्या तर त्यावरती असं पाण्याचं घंगाळं भरून ठेवतो, त्यामध्ये फुलं ठेवतो, डेकोरेशन करतो. तर मग मी इथं देव देवाच्या समोर पण तसंच करते. रांगोळीवरती मी एक छोटं घंगाळं पाण्याने भरून ठेवलं आणि त्याच्यावरती मी फुलं ठेवते त्याच्यात, आणि खूप छान दिसतं असं घंगाळ्यात ते ठेवले ना फुलं तर ते. आणि मी दिव्याला पण दोन्ही दिव्यांना पण फुलं ठेवले आणि धूपचं पण तो कापूर भिजवून टाकला, म्हणजे धूप त्याची छान पसरेल सगळीकडे म्हणून. आणि हे ना म्हणजे आपण जसं आपल्या दे दारात रांगोळी पुढे ठेवत असतो ना ते गंगाळं, तसं देवांच्या दारात <laughs> रांगोळी पुढे ते रांगोळीवरती ठेवलं आहे ना तर खूप सुंदर दिसतंय. तर तुमच्याकडे पण असं छोटं गंगाळं असेल तर नक्की ट्राय करून पहा हे असं, आणि छान पण दिसतं रोज आणि प्रसन्न पण राहतं आणि फुलं पण त्यातले कायम ताजे राहतात. आणि आता इथं ना फायनली माझी सगळी पूजा पण करून झाली आहे. आणि कशा पद्धतीने केली, कशी मांडणी केली, कसं काय केलं ते मी तुम्हाला सगळं डिटेलमध्ये शेअर केलं आहे. तर जर तुम्हाला आवडलं तर नक्की तुम्ही अशा अशा पद्धतीने पूजा करून पहा. आवडली तर नाही, पण पूर्ण नि नियमबद्ध पद्धतीने मी केली आहे. नियम कसे आहेत, देवांना कसं ठेवावं, कुठं ठेवावं, कोणत्या देवाशेजारी कोणता देव ठेवावा, हे सगळं मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.